जय लहुजी, जय श्रीराम. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल या ठिकाणी जी घटना घडली, आमच्या भगिनी दिशाताई यांचं दुर्दैवी अंत झाला. याला दीनानाथ हॉस्पिटलचं जे स्टाफ आहे तो सर्वस्वी जबाबदार आहे. या घटनेचा प्रथमतः मी लहुजी शासन ग्रुप आणि पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण आत्ताच काही माध्यमांच्या माध्यमातून मला समजलं की या घटनेला कुठेतरी वेगळं वळण लावायचं काम होत आहे. काही राजकारणी वेगळं वळण लावायचं काम करत आहेत. कारण राज्यसभेच्या खासदार, आदरणीय खासदार आपल्या कुलकर्णीताई यांनी आज जे वक्तव्य केलं आणि जे क्लीन चिट दिलं की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे जे केळकर आहेत यांच्या पत्राच्या माध्यमातून त्यांनी 10 लाख रुपये मागितलेच नाही अशी क्लीन चिट देऊन त्यांची पाठराखण केलेली आहे. हा काय प्रकार आहे? म्हणजे कुठंतरी दिशाभूल होती. गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्यायचा तर न्यायाची भूमिका आपल्याकडे आहे का नाही, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आपण पाठराखण करून कुठंतरी वेगळी दिशा लावायची, राजकारण त्यामध्ये आणायचं, ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. आपण या घटनेसाठी जे आपण विधान केलं किंवा आपण जी आपली बाजू मांडली, ती मांडण्याच्या आधी आपण याची शहानिशा केली का? 10 लाख रुपये त्यांनी मागितलेच नाही, एक तुम्ही कोणत्या बेसवर बोलताय? किंवा हॉस्पिटलचे आणि तुमचे काही लागे बंद आहेत का, धागेदोरे आहेत का? त्या अनुषंगाने तुम्ही असं वक्तव्य करताय. याचा अर्थ तुम्ही नागरिकांची दिशाभूल करताना या ठिकाणी दिसताय. आपण एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे आणि जर तुम्ही अशा प्रकारे दिशाभूल करत असाल, परंतु आपण पदाचा देखील राजीनामा द्यावा. आज त्यांच्या ज्या दोन मुली अनाथ झाल्या त्यांचं काय? हा प्रश्न खूप ऐरणीचा प्रश्न आहे. याचा विचार केला का? विविध संघटना, राजकीय संघटना यांनी आक्रोश असं आंदोलन केलं काही 2 दिवसाआधी आणि हे सगळं तुम्ही जुगारून डायरेक्ट म्हणता हॉस्पिटलनी पैसेच मागितले नाही. मग याचा अर्थ असा की तुम्ही कुठेतरी यामध्ये राजकारण आणून हा विषय दाबण्याचा तुमचा कट आहे असं आम्हाला वाटतं. कारण जी घटना घडली ही भविष्यात घडू नये यासाठी सर्व सामाजिक संघटना त्या ठिकाणी उतरल्या. जर राजकीय नेत्यांनी जर अशा प्रकारचे बेताल वक्तव्य केली तर महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात जनता त्यांना फिरू देणार नाही. त्यामुळे असे वक्तव्य त्वरित थांबवा. कारण की गाव एका साईडला आणि एक जणच एका साईडला आणि कुठेतरी हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे म्हणतोय, ते हे कुठेतरी प्रकार थांबला पाहिजे. कारण तुमच्यामुळं व्यवस्था ही बिघडते. म्हणून आपण या प्रकरणाची शहानिशा करावी आणि वक्तव्य करावे आणि याचा जाहीर माफीनामा.